महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. पण याच धामधुमीत बारामतीचे दादा म्हणून ओळखले जाणारे आणि राज्याच्या राजकारणात आपले खास स्थान असलेले जे नेते अजित पवार यांना त्यांच्याच गडाजवळ एक अतिशय मोठा आणि अनपेक्षित धक्का बसलाय. हा धक्का असा आहे की तो फक्त एका व्यक्तीच्या जाण्यापुरता मर्यादित नाही, तर तो संपूर्ण पक्षाच्या स्थानिक ताकदीला हादरा देणार आहे. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Public Katta. अजितदादांचे अतिशय विश्वासू, त्यांच्या गैरहजेरीत पुणे ग्रामीणची पूर्ण जबाबदारी खांद्यावर घेणारे खास सहकारी आता त्यांच्याशी फारकत घेणार आहेत. हा राजकीय भूकंप आहे इंदापूरमध्ये, जिथे एका नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन गट पडले आहेत आणि हा वाद आता पक्षातून बाहेर पडण्यापर्यंत पोहोचला. कोण आहे हा सहकारी आणि अजितदादांच्या शेजारील घरात नेमका काय खेळ झाला, जाणून घेऊयात या संपूर्ण प्रकरणाची माहिती. हा संपूर्ण वाद उफाळून आला तो इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीमुळे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी हा प्रतिष्ठेचा विजय होता आणि याच पदासाठी पुणे ग्रामीण राष्ट्रवादीचे अध्यक्ष प्रदीप गारटकर हे प्रचंड आशावादी होते. प्रदीप गारटकर हे अजित पवारांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पक्ष संघटनेचा भार त्यांच्या खांद्यावर. अजितदादांच्या गृह जिल्ह्यांमध्ये त्यांची अनुपस्थिती असताना गारटकर सारी सूत्र सांभाळतात, एवढा हा त्यांचा विश्वास होता. पण ज्या व्यक्तीवर पक्ष आणि नेतृत्वाचा इतका विश्वास, त्याच गारटकरांना जेव्हा पक्षानं नगराध्यक्ष पदाची उमेदवारी नाकारली तेव्हा एकच धमाका झाला. गारटकर यांना उमेदवारी मिळण्याची खात्री होती, त्यांनी यासाठी जोरदार तयारी केली होती. मात्र पक्षानं त्यांच्याऐवजी भरतशेठ शहा यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देण्याचा निर्णय घेतला. पक्षाच्या या निर्णयामुळे गारटकर पूर्णपणे निराश झाले आणि त्यांनी अत्यंत टोकाचा निर्णय जाहीर केला. राष्ट्रवादीकडून उमेदवारी नाकारल्यानंतर आता ते पक्षाला सोडचिठ्ठी देणार आहेत. 17 नोव्हेंबरला सकाळी ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा आणि पुणे ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा देणार आहेत. हा निर्णय घेण्यापूर्वी गारटकर यांनी आपलं मत स्पष्ट केलं होतं. आपल्याला उमेदवारी मिळणार नाही याची चाहूल लागल्यावर त्यांनी एक खळबळजनक विधान केलं होतं. ते म्हणाले होते, पक्ष जर आम्हाला कोलणार असेल तर आम्हीही पक्षाला कोलू. त्यांच्या या वक्तव्यात नेतृत्वप्रती असलेला राग आणि असंतोष स्पष्ट दिसत होता. आपले हे कठोर शब्द ऐकल्यानंतर तरी पक्ष आपला विचार करेल आणि आपल्याला संधी देईल अशी एक लहानशी आशा त्यांना होती. मात्र गारटकर यांच्या या जाहीर वक्तव्यानंतरही पक्षाच्या भूमिकेत कोणताही बदल झाला नाही. पक्षानं भरतशेठ शहा यांना उमेदवारी देण्याचा आपला निर्णय कायम ठेवला. यामुळे गारटकर यांचा भ्रमनिरास झाला आणि त्यांनी मनगटावरील घड्याळ उतरवण्याचा अंतिम निर्णय घेतला.
पक्षानं आपल्याला पूर्णपणे डावललं याची जाणीव झाल्यानंतर त्यांनी आता स्वतःच्या राजकीय अस्तित्वाची लढाई लढण्याचं ठरवलं. गारटकर यांनी आपल्या निर्णयाची घोषणा करताना सांगितलंय की पक्ष मला संधी देईल असं मला वाटलं होतं. आपण कार्यकर्त्यांसाठी लढणारी व्यक्ती आहोत, पण पक्षानं काय केलं? ज्यांचा अजून पक्षात प्रवेशही झालेला नाही अशा व्यक्तींना संधी देण्याचं ठरवलंय आणि माझ्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्याला डावललं. आता त्यांची पुढची कृती अतिशय निर्णायक ठरणार आहे. ते 17 नोव्हेंबर म्हणजे ज्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख आहे त्याच दिवशी सकाळी राष्ट्रवादीच्या सर्व पदांचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा देणार आहेत आणि त्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून अर्ज दाखल करणार आहेत. प्रदीप गारटकर यांचा हा निर्णय थेट अजित पवार यांच्यासाठी निवडणुकीच्या तोंडावर एक मोठा गंभीर धक्का आहे. अजित पवार यांचे विश्वासू सहकारी आणि पुणे ग्रामीण सारख्या महत्वाच्या भागाचे प्रमुखच पक्ष सोडत असल्यानं याचा परिणाम केवळ इंदापूर नगर परिषदेवरच नाही तर संपूर्ण पुणे ग्रामीण मधील पक्षाच्या मनोबलावर आणि संघटनेवर होण्याची शक्यता आहे. बारामती, इंदापूर, दौंड हे अजित पवारांचं राजकीय होमपीच मानलं जातं. इथेच त्यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभं राहणं हे त्यांच्यासाठी निश्चितच मोठे डोकेदुखी आहे. गारटकर यांची ओळख नुसतीच पदाधिकारी अशी नाही तर ते अजितदादांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. अनेकदा अजित पवार जेव्हा अन्य महत्वाच्या कामांमध्ये किंवा राज्याच्या राजकारणात व्यस्त असतात तेव्हा पुणे ग्रामीण भागातील पक्षाची सारी सूत्र, समन्वय आणि स्थानिक निर्णय घेण्याची जबाबदारी ते गारटकर यांच्यावर सोपवत असतात. म्हणजेच एक प्रकारे अजितदादांच्या अनुपस्थितीत पक्षाचा आधारस्तंभ होते. याच आधारस्तंभानं आता राष्ट्रवादीशी फारकत घेणं हे पक्षाच्या नेतृत्वासाठी धोक्याची घंटा आहे. गारटकर यांच्या निर्णयामुळे इंदापूर नगराध्यक्ष पदाची निवडणूक आता पूर्णपणे वेगळ्या वळणावर आली. ही निवडणूक आता केवळ दोन उमेदवारांमधली नसून ती आता प्रदीप गारटकर अपक्ष तर भरतशेठ शहा राष्ट्रवादी आणि कदाचित अन्य पक्षांच्या उमेदवारांमध्ये अशी बहुरंगी होणार आहे. विशेष म्हणजे गारटकर हे राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष असल्यानं त्यांच्या मागे असणारे कार्यकर्ते आणि त्यांचा स्थानिक प्रभाव पक्षाच्या अधिकृत उमेदवारासाठी मोठी अडचण निर्माण करू शकतो. या घटनेमुळे राष्ट्रवादीच्या सामान्य कार्यकर्त्यांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. वर्षानुवर्षे पक्षासाठी काम करणाऱ्या निष्ठावान कार्यकर्त्याला डावललं गेलं अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. नेतृत्वाचा निर्णय अंतिम असतो हे मान्य असलं तरी या निर्णयामुळे स्थानिक पातळीवर पक्षाच्या एकजुटीवर परिणाम होण्याची भीती व्यक्त होते. गारटकर यांच्या अपक्ष लढण्यामुळे राष्ट्रवादीच्या अधिकृत उमेदवाराच्या मतांचे विभाजन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रदीप गारटकर यांनी सध्या अपक्ष लढण्याची घोषणा केली असली तरी भविष्यात ते कोणत्या राजकीय पक्षात सामील होतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं. अजित पवारांवर नाराज असलेला हा विश्वासू सहकारी विरोधी पक्षाच्या जवळ जाण्याची शक्यता आहे का, की ते इंदापूर राजकारणात आपला स्वतंत्र गट तयार करून स्वतःचं स्थान मजबूत करतात? त्यांच्या या निर्णयामुळे इंदापूरमध्ये राजकीय समीकरण वेगानं बदलू शकतात.
आणि या भागातील राष्ट्रवादीच्या वर्चस्वाला आव्हान मिळू शकतं. 17 नोव्हेंबर नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरण्याचा अंतिम दिवस आहे आणि याच दिवशी राष्ट्रवादीला हा मोठा राजीनामा स्वीकारावा लागणार आहे. त्यामुळे इंदापूर शहरात आणि पुणे ग्रामीणच्या राजकारणात मोठा तणाव आणि उत्सुकता निर्माण झाली. एका बाजूला पक्षाच्या अधिकृत उमेदवार अर्ज भरेल, तर दुसऱ्या बाजूला पक्षाला सोडचिठ्ठी दिलेले गारटकर अर्ज दाखल करतील. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेले दोन गट आता थेट निवडणुकीच्या मैदानात एकमेकांसमोर उभे राहणार आहे. इंदापूर नगर परिषदेचा निकाल आता केवळ एका जागेचा निकाल राहिला नाही, तर तो अजित पवार यांच्या स्थानिक नेतृत्वाचा कस पाहणारा ठरेल. त्यांच्या विश्वासू सहकार्यानेच घेतलेली ही भूमिका अजितदादांना शांत बसू देणार नाही. हा राजकीय संघर्ष आता अजितदादा कशा पद्धतीने हाताळतात आणि या फुटीमुळे होणारे हे संभाव्य नुकसान कसे भरून काढतात हे पाहणं महत्वाचं ठरणार. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Public Katta YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.